bhishm pitamah पापी होते हे विधान ऐकायला आणि पचायलाही जड जाणार. पितामह bhishm हे mahabharatमधील एक अत्यंत आदरणीय असं व्यक्तिमत्व. पितामह या संबोधनानंच त्यांचा उल्लेख केला जातो. ते अत्यंत आदरणीय होते, सन्माननीय होते. पण त्यांनी सुद्धा काही पापं केली होती. त्यांच्या या जन्मातही काही पापं केली होती, काही चुका केल्या होत्या आणि त्यांच्या पूर्वजन्मीही त्यांनी पापं केलेली होती आणि त्यामुळंच त्यांना अत्यंत निष्फळ, भाकड असं दीर्घ आयुष्य जगावं लागलं आणि शरशय्येवर अत्यंत वेदनादायक, भयंकर मृत्यू स्वीकारावा लागला. उणीपुरी 58 दिवस, उणेपुरे 58 दिवस ते शरशय्येवर आपल्या मृत्यूची प्रतीक्षा करीत पडून राहिलेले होते. आणि या सर्वांची कारणं काय होती, तर त्यांनी केलेली काही पापं ती त्यांच्या पूर्वजन्मीची होती. त्या पापासंबंधीच या व्हिडिओमध्ये आपण दोन कथा पाहणार आहोत. ते या जन्मी bhishm हा जन्म हा जो त्यांनी घेतला तोच मुळी आपल्या पूर्वजन्मीच्या पापाचं प्रायश्चित्त घेण्यासाठी, त्या आपल्या पूर्वजन्मीच्या पूर्वजन्मीतील पापकर्माचं जे त्यांनी केलेलं होतं, त्यांच्याकडून घडलेलं होतं, त्याचं प्रायश्चित्त घेण्यासाठीच त्यांना मनुष्य योनीमध्ये पृथ्वीलोकी जन्म घ्यावा लागलेला होता आणि तो bhishm हा जन्म. ते मूळचे अष्टवसूपैकी एक. अष्टवसू या खरं तर देवताच आहेत. आपल्या सृष्टीचं संतुलन राखणाऱ्या आणि हे संतुलन राखण्यासाठी काही देवतांना म्हणजे इंद्र आणि भगवान विष्णू यांना मदत करणाऱ्या आणि त्यांना सहाय्यभूत ठरणाऱ्या, त्यांच्या सेवक असणाऱ्या अशा या देवता म्हणजे अष्टवसू. आणि या अष्टवसूपैकीच एक bhishm होते. त्यावेळी त्यांचं नाव प्रभास किंवा ध्यू असं होतं. एकदा हे अष्टवसू आपल्या परिवारासह अरण्यामध्ये विहार करण्यासाठी गेलेले असताना ध्यू किंवा प्रभास याच्या पत्नीनं एक गाय पाहिली. वशिष्ठ ऋषींच्या आश्रमाजवळ ते होते आणि तिनं ही गाय पाहिली. ही गाय नंदिनी होती आणि ती वशिष्ठ ऋषींच्या आश्रमातील होती.
ही नंदिनी गाय म्हणजे वास्तविक सुरभी, जिला कामधेनू या नावानंही ओळखलं जातं, या गायीची कन्या. आणि ही स्वर्गीय गाय, ती वशिष्ठ ऋषींच्या आश्रमातील गाय होती. ती अरण्यामध्ये चरत असताना ध्यूच्या पत्नीनं तिला पाहिलं आणि तिला या गायीचा मोह पडला आणि तिनं आपल्या पतीला म्हणजे प्रभासला, ध्यूला अशी विनंती केली की त्यानं आपल्यासाठी ही गाय पकडून आणावी. आणि आपल्या पत्नीची इच्छा पूर्ण करण्यासाठी ध्यू इतर आपल्या भावांना, इतर वसूंना म्हणाला की या गायीला आपण पकडूया. आणि त्याच्या भावानी ही गाय जबरदस्तीनं पकडण्यासाठी ध्यूला मदत केली. जेव्हा ही गोष्ट वशिष्ठ ऋषींना समजली की आपल्या गायीला जबरदस्तीनं पकडण्याचा अष्टवसू प्रयत्न करीत आहेत, तेव्हा वशिष्ठ ऋषी अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी या अष्टवसूंना असा शाप दिला की त्यांना मनुष्य जन्म घ्यावा लागेल, मनुष्य योनीमध्ये त्यांना जन्म घ्यावा लागेल आणि त्यांनी जे कर्म केलेलं आहे, जे पाप कर्म केलेलं आहे त्याचं प्रायश्चित्त भोगावं लागेल. आणि खरं तर चौर्य कर्म करणं, जबरदस्तीनं दुसऱ्यांच्या गोष्टींचं अपहरण करणं हे मानवी अवगुण आणि हे देवतांच्यामध्ये असावेत या गोष्टीचाच कदाचित वशिष्ठ ऋषींना क्रोध आलेला असावा आणि हा दुर्गुण, चौर्यकर्म करण्याचा किंवा जबरदस्ती करण्याचा हा दुर्गुण या वसूंच्यामधून, त्या वसूंनी या दुर्गुणामधून मुक्त व्हावं म्हणूनच वशिष्ठ ऋषींनी कदाचित या अष्टवसूंना शाप दिलेला असावा की त्यांना मनुष्य योनीमध्ये जाऊन जन्म घ्यावा लागेल. आणि असा शाप मिळाल्यानंतर, वशिष्ठ ऋषींचा असा शाप मिळाल्यानंतर अष्टवसू घाबरले आणि ते देवांच्याकडे गेले आणि त्यांना अशी विनंती केली की या शापामधून लवकरात लवकर आपली मुक्तता व्हावी यासाठी देवानी काही मार्गदर्शन करावं. तेव्हा देवानी त्यांना सांगितलं की त्यांनी गंगेकडे जावं आणि तिची मदत या कामी मागावी. योगायोगानं गंगा ह्या स्वर्गीय अप्सरेला सुद्धा त्याच वेळी शाप मिळालेला होता की तिला सुद्धा पृथ्वीलोकी मनुष्य योनीमध्ये जन्म घ्यावा लागेल. आणि मग गंगेला सुद्धा याच वेळी शाप मिळालेला असल्यानं अष्टवसू गंगेकडे गेले आणि त्यांनी तिला अशी विनंती केली की गंगेनं तिच्या उदरी यांना म्हणजे अष्टवसूंना जन्म द्यावा आणि जन्मतःच त्या गंगेनं आपणाला मारून सुद्धा टाकावं. म्हणजे लवकरात लवकर या शापामधून, मनुष्य योनीत जन्म घेण्याच्या शापामधून आपली मुक्तता होईल या अपेक्षेनं अष्टवसूंनी गंगेला प्रार्थना केली. गंगेनं त्यांची ही विनंती मान्य केली आणि मग याप्रमाणे गंगेच्या उदरी अष्टवसूंनी जन्म घेतला. त्यातील 7 वसूंना गंगेनं जन्मतःच मारून टाकलं. पण एका वसूच्या बाबतीत ती म्हणाली, म्हणजे विशेषतः प्रभासच्या बाबतीत ती म्हणाली की या चौर्यकर्माला, या पापकर्माला प्रभास हा अधिक जबाबदार असल्यामुळं त्याला मात्र मी जन्मतःच त्याला मृत्यू घडवून आणणार नाही आणि त्याला दीर्घकाळ पृथ्वीलोकी आयुष्य जगून आपल्या कर्माचं, आपल्या पाप कर्माचं फळ आणि प्रायश्चित्त भोगावं लागेल. अर्थातच ध्यू पुढं म्हणजे प्रभास पुढं दुसरा कुठलाच मार्ग नसल्यानं त्यानं गंगेनं हे जे सांगितलं होतं ते गंगेचं विधान, गंगेनं सांगितल्याप्रमाणे त्यानं ते मान्य केलं आणि मग हा bhishm या रूपामध्ये, bhishm या नावानं या अष्टवसूपैकी जो प्रभास होता त्यानं जन्म घेतला आणि मग नंतर पृथ्वीलोकी कुरुवंशामध्ये त्यानं जन्म घेतला आणि तो दीर्घकाळ जिवंत राहिला आणि अत्यंत निष्फळ असं आयुष्य जगत राहिला आणि त्यानं आपल्या पापकर्माचं फळसुद्धा भोगलं. वास्तविक इथं असा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो की खरं तर प्रभासला त्याच्या पत्नीनं उद्युक्त केल्यामुळं, या चौर्यकर्मासाठी तिनं त्याला प्रेरित केलेलं असल्यामुळं तिला सुद्धा शाप काही मिळायला हवा होता, पण तिला मात्र कुठलाच शाप मिळालेला नाही. याचं काय कारण असावं? मग या प्रश्नाचं उत्तर मात्र अत्यंत स्पष्ट आहे, उघड आहे. ते असं की <clears throat> जरी पत्नीनं आपल्या पतीला, प्रभासला चौर्यकर्मासाठी उद्युक्त केलेलं असलं तरीसुद्धा योग्य काय अयोग्य काय याचं भान प्रभासला असायला हवं होतं. ते भान त्यानं ठेवलं नाही आणि पत्नीची अयोग्य इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यानं चौर्यकर्म केलं. त्यामुळं खरं तर प्रभासच या शिक्षेला पात्र होतो. हे पापकर्म प्रभासच असं म्हणावं लागेल. आणि मग या पापाबद्दल त्याला पृथ्वीलोकी जन्म घेऊन, bhishm या नावानं जन्म घेऊन दीर्घकाळ जगून आपल्या पापाचं प्रायश्चित्त भोगावं लागलं. आणि त्याप्रमाणे तो bhishm pitamah म्हणजे अत्यंत दीर्घकाळ तो जिवंत राहिला. उणीपुरी 125 वर्ष, त्यापेक्षाही अधिक आयुष्य तो निष्फळपणे जगत राहिला. त्यानं विवाह केला नाही, त्याला राज्य मिळालं नाही. तो जरी कुरुवंशातला होता तरीसुद्धा तो राज्याचा अधिकारी नव्हता. असं निष्फळ आयुष्य जगत तो उणीपुरी 125 वर्ष जगला. पण हे जरी सगळं मान्य केलं की तो अत्यंत निष्फळ असं आयुष्य जगला, पण त्यानंतर kurukshetraवर धारातीर्थी पडल्यानंतर त्याला उणेपुरे 58 दिवस शरशय्येवर पडून वेदनादायक अशा मृत्यू स्वीकारावा लागला. मृत्यू आपल्या प्राणांचा त्याग करण्यापूर्वी, उत्तरायणाची सुरुवात होण्यापूर्वी त्याला 58 दिवस शरपंजरी बाणांच्या शय्येवर पडून राहावं लागलं. याचं काय कारण असावं बरं? खरं तर त्यानं या bhishm या जन्मातही काही चुका केलेल्या होत्या, त्यांनाही कदाचित पापकर्म या संज्ञेनं संबोधता येईल, पण तरीसुद्धा अत्यंत वेदनादायक असा मृत्यू त्याला का यावा यासाठी काही कारण होतं का? तर त्यासंबंधी एक कथा आहे, ती अशी की त्याच्या भीष्माच्या पूर्वजन्मी तो एका राजवंशामध्ये त्याचा जन्म झालेला होता आणि तो एक राजकुमार होता. आणि तो राजकुमार असताना वनामध्ये विहार करत असताना, आपल्या राज्याच्या पाहणी दौऱ्यादरम्यान वनामध्ये विहार करत असताना, वनामधून जात असताना रस्त्यानं त्याच्या मार्गामध्ये एक नाग वेटोळं घालून बसलेला त्याला दिसला. तेव्हा आपल्या मार्गामधून या नागाचं वेटोळं दूर करावं म्हणून बाणाच्या साह्यानं या राजकुमारानं ते वेटोळं उचललं आणि जवळच्या झाडीमध्ये फेकून दिलं. तेव्हा ते नागाचं वेटोळं त्यावेळी झाडीमधील एका अत्यंत काटेरी अशा झुडपामध्ये पडलं आणि या काटेरी झुडपामध्ये पडलेलं हा नाग अत्यंत वेदनादायक असा मृत्यू त्याला आला. कारण या काटेरी झुडपामधून काही या नागाला बाहेर पडता आलं नाही, त्यामुळं तो अत्यंत वेदनादायक अशा पद्धतीनं, भयंकर पद्धतीनं या नागाला मृत्यू आला. पण मृत्यू येत असतानाच या नागानं या राजकुमाराला म्हणजे पुढील जन्मीच्या भीष्माला असा शाप दिला की त्याला सुद्धा अत्यंत वेदनादायक असा काटेरी बाणावर पडून मृत्यू येईल. आणि त्याप्रमाणेच घडलं. kurukshetraवर धारातीर्थी पडल्यानंतर bhishm उत्तरायणाच्या सुरुवातीची, उत्तरायणास सूर्याच्या सुरुवात होण्याची वाट बघत 58 दिवस बाणांच्या शय्येवर पडून होते आणि अत्यंत वेदनादायक असा त्यांना मृत्यू प्राप्त झाला. आणि मग त्यांनी सूर्याचं उत्तरायण सुरू झाल्यानंतर आपल्या प्राणांचा त्याग केला. अशा या दोन कथा आहेत की पूर्वजन्मीच्या भीष्मांच्या पापकर्मासंबंधीच्या या दोन कथा. या कथा आपणास आवडल्या असल्या, व्हिडिओ आपणास आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं ही विनंती. धन्यवाद.